कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मी Namrata Jadhav आज घेऊन आले आहे तुम्हा सर्वांसाठी मटकीची रस्सा भाजीची अप्रतिम चविष्ट रेसिपी. तर या रेसिपीसाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे, मस्त फोडून घेतला आहे आणि त्याला गॅसवरती काळा होईपर्यंत भाजला आहे. अडीच इंच एवढं खोबरं घेतलेलं आहे, तेही काळं होईपर्यंत आपण गॅसवरती भाजून घेणार आहे. तर भाजलेल्या ह्या खोबऱ्याने आपल्या या रेसिपीची चव अप्रतिम सुंदर होते. या ठिकाणी दीड एक इंच एवढं आलं घेतलं आहे, मस्त वरचं साल काढून घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे, साईडला करून घेतलेलं आहे. या लसणाच्या पाकळ्या आहेत, जवळजवळ नऊ ते दहा पाकळ्या आहेत, या मस्तपैकी साईडला केलेल्या आहेत आणि नंतर ह्या निवडून वाटणात वापरणार आहोत आपण. खोबरं जे आपण काळं केलं होतं ह्याच्यावरती भाजून गॅसवरती ते घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे मूठभर आणि भाजलेला कांदा घेतला आहे. मिक्सरला वाटून हे मिश्रण बाजूला ठेवलेलं आहे. फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी या ठिकाणी दोन पळी तेलामध्ये मी चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरं या ठिकाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी जर भाजीला कट चांगला जास्त हवा असेल तर या ठिकाणी तुम्ही तेलाचं प्रमाण जास्त घ्यायला पाहिजे, पण आमच्याकडे तेल जास्त खात नाही म्हणून मी दोन पळी इतकंच घेतलेलं आहे. त्यानंतरनं सहा ते सात कढीपत्त्याची पानं घालून फोडणी छान करून घेतली आहे. त्यानंतरनं मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो याच्यामध्ये घालून मस्त कलर चेंज होईपर्यंत परतून घेतला आहे. मीडियम साईजचा एक टोमॅटो घातलेला आहे, मऊ शिजेपर्यंत तो टोमॅटो मी यामध्ये शिजून घेतलेला आहे. त्यानंतरनं यामध्ये आता आपण एक एक घटक घालणार आहोत. तर मी या ठिकाणी दोन चमचे एवढा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल जास्त तिखट तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर या ठिकाणी धना पावडर घातली आहे पाव चमचा. मस्त हे मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतरनं यामध्ये मी जवळजवळ अर्धा ग्लास इतकं पाणी घालणार आहे. त्यामुळे आपल्या या मसाल्यांची जी चव आहे तीसुद्धा पूर्ण रस्स्यामध्ये उतरते आणि चांगला कट या ठिकाणी भाजीला येतो. तर ही प्रोसेस पण तुम्ही नक्की करा आवर्जून. तर अशा प्रकारचे छान छान व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहते, तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत राहते. जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ जर आवडत असतील तर पटकन आपल्या चॅनलची लिंक आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर शेअर करायला विसरू नका बरं का. आणि ही फोडणी आपली मस्तपैकी होत आहे, तुम्ही पाहू शकता बाजूनी तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर छान अशी ही उकळी झाल्याच्या नंतरनं आपल्याला याच्यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घालताना थोडं थोडं घालायचं आहे. पहिल्यांदा आपण पाहायचं आहे आपल्याला कितपत पातळ रस्स्याची भाजी करायची आहे. छान अशी ही तेलाची तवंग बाजूने सुटली की आपण वाटलेलं वाटण थोडं थोडं घालून घेऊयात. ह्या ठिकाणी मी दोन पळी इतकं वाटण याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि मस्त त्याला बारीक गॅसवरती, मीडियम गॅसवरती छान परतवणार आहे. त्याच्यानंतरनं मी अंदाज घेत घेत वाटणाचं प्रमाण थोडं आणखीन वाढवणार आहे. तुम्हाला किती रस्सा करायचा आहे त्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. छानपैकी तेल तर या ठिकाणी सुटलेलं आहे, पण आपल्याला ॲड करायचं आहे अजून थोडा मसाला वाटलेला. मसाला घालून आपण त्याला छान परतवायचा आहे. त्यानंतरनं धुतलेली मोडाची मटकी या ठिकाणी आपण मसाल्यामध्ये घालून घेणार आहेत. थोडी थोडी करून पटकन घालून घेऊयात. मटकी आपण या ठिकाणी घालून घेतल्याच्या नंतरनं आपण याला पुन्हा परतून घेणार आहे मसाल्यामध्ये जवळजवळ पाच एक मिनटं तरी. त्यामुळे सर्व मसाल्यांचा फ्रेग्रन्स आपल्या या मटकीला लागणार आहे. छान असा सुवास सुटला की आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. जवळजवळ मी या ठिकाणी पाणी एक तांब्याभर घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा, कारण रस्सा कितपत तुम्हाला हवा आहे. आणि याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि सावजी मसाला घरगुती यामध्ये घालून घेतला आहे. सावजी मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी चिकन मसाला किंवा मटन मसाला घालू शकता. त्यानेही आपल्या या भाजीची चव अप्रतिम सुंदर लागते. मिक्सरचं भांडं धुवून घेऊन पण पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. जवळजवळ ते अर्धा ग्लास इतकं असेल. मस्त ढवळून घेऊयात भाजीला आणि गॅस या ठिकाणी आता मोठा करायचा आहे. छान भाजीला उकळी आणायची आहे. पाच ते सात मिनटं उकळवायचं आहे भाजीला आणि त्याच्यानंतर आपल्याला या भाजीला झाकण ठेवून मस्त बारीक गॅसवरती शिजवायची आहे. भाजी आपली मस्त उकळलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन आणि अप्रतिम चविष्ट अशा रेसिपीजचे व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन लोकांनी आशा करते की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. तर जाऊयात आपण आपल्या रेसिपीकडे. तर छान उकळी आल्यानंतरनं झाकण लावून आपण बारीक गॅस करायचा आहे आणि मटकीला शिजायला ठेवायचं आहे. या ठिकाणी मी मटकीला दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर करणार आहे आणि भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे बाजरीचं. ताटामध्ये मस्त मीठ घातलं आहे त्याच्यावरती चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी घालून भाकर थापून घेणार आहे. छान पीठ या ठिकाणी मळून झालेलं आहे. आपला तवासुद्धा गरम झालेला आहे.
पटकन भाकर थापून घेऊयात. थापलेली भाकर गरम तव्यामध्ये घालून घेऊयात. आता या ठिकाणी आता आपण तवा गरम झालेला आहे, तर जास्त गरम झाला होता म्हणून मी थोडा वेळसाठी गॅस बारीक केला होता पाणी लावेपर्यंत. पाणी लावलं आणि पुन्हा गॅस मोठा केलेला आहे. थोडं पाणी वरचं सुकल्याच्या नंतरनं भाकरीला उलटी करून घेतलेले आहे. तोपर्यंत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. चमचमीत अशी ही भाजी आहे. भाकर पण आपली शेकून होत आलेली आहे. छान मस्त दोन्ही साईडने आपण भाकरीला खरपूस भाजून घेऊयात. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला लाईक करा, कारण त्यामुळे आपला हा व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत पोहोचेल आणि अशाच प्रकारचे मी व्हिडिओज घेऊन येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन खास तुमच्यासाठी. तर हा होता माझा आजचा बेत भाकर आणि मटकीच्या रस्स्याची भाजीचा. मस्तपैकी ताट वाढून घेतलेलं आहे. पटकन जेवायला या, त्यापूर्वी सबस्क्राईब, फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका बरं का. भेटूयात अशाच एका छान ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि तोपर्यंत बाय बाय फॅमिली.